ह्या बावडीवरनं जायचं होतं, म्हणजे विहिरीवरनं. काल तुम्ही रील्स पण बघितलं असाल इंस्टाग्रामवरती आणि किंवा आम्ही शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेलो त्यामध्ये. तर आज बघा कसं दिसतं, पाणी पूर्ण खदूळ झालं. चला, सर्वेश आहे बघा, सर्वेश आहे, पूर्ण खळा भरला. पहिल्यांदा रे बाबा एवढा झाला. वजर वाहता पूर्वा. हा बघ काय. मित्रांनो, काल तुम्ही हे पण बघितलं असाल, ह्या पायवाटेवरती किती पाणी होतं, पूर्ण भरलेलं. आणि हयसून जो वाहवान यायचा उलटा इकडे फिरा पाणी सगळं. आज बघा कसं दिसतं ह्याचं दृश्य, पुरा चिखल झालं सगळं बघा. म्हणजे अजून खूप वेळ लागतो ना पाऊस, तर अर्धे डोंगर तरी अर्धा खालीच येईल असते माती पूर्ण, एवढा बेकार. म्हणजे काल हा बघा काय, आयुष्यात पहिल्यांदा एवढा मोठा घडला आमच्याकडे यार. अरे बाबा, काय या? हड आपल्याकडे पण गेला असताला. अरे मला इतर येऊकच जमत नाही यावर. जर छत्री पकड हर्षा.
छत्री बंद कर. आपली घरावर हो.
हा काय?
घरात पाणी गेलं दाखव.
होय रे होय, बिचारा भरला पुरा. पहिल्यांदा बघितलंय मला मी. बघा, ह्या बघा, पुरं चिखल. सगळी माती वगैरे आहे. आणि ह्यो खड्डो बघा किती पडलो मोठं. इथून पुरा पाणी. आज बघा, म्हणजे पाण्यात काल थंयना वाट भेटत थंयनाचा पाणी जायत होता. इकडे बसली होती, उपासलाच वाटतं सगळा. डॉव भरलेला काल या सगळा चिखल पुरो.
बेकार हालत झाली, पाय लावू भीती वाटतं, पडायचं बिडायचं. हय पूर्ण भरलेलं आहे यांच्या घरात पाणी आहे ना. आणि ह्याचा भात बघा. सर्वेशच्या घरात बघा पाणी भरला. मुंबईसारखी अवस्था झाली आमची, मुंबईसारखा अवस्था झाली बघा. पहिल्यांदा एवढा झाला, पूर्ण खाळा भरला म्हणजे बघा वरपर्यंत. शे बावडी पण दिसत नाही तिकडची आहे. काय आहे नक्की लपडा माळवसा
काय टाको फोटो टाको.
ह्या का?
बोला बोला.
होय, मी पहिल्यांदा बघतोय, माका चक्कर येऊची पाहिली आता. हो बुडलो, फ्रीज पण गेली, बुडाली. पण ह्या वेळेस बंद केलाच म्हणून बरा नाही. आता वर ठेवा, नाही तर उचलून वर ठेवूया. सर्व्या हे लली नुकसान म्हणजे घरात पाणी मेला पहिल्यांदा घुसला हया एवढा डोपार.
बावडी दिसत नाही.
उद्या सकाळी बघणार का? नुकसानच झाला शेतीचा पुरा. हे बघा, ह्यो काल ह्या दिसतच नव्हता, हे पण तुटला. ह्या बघा, ह्याच्यावरून तुम्ही बघा की पाणी म्हणजे काय कसं येत होता ह्या सगळं तुटपर्यंत इकडनं. बेकार हालत केल्या काल पावसानं. तरी कमी झाला पण या, पण बेकार होता मागाशी. पूर्ण रस्तो भरलेलो. आता तरी कमी, पहिल्यांदा बघितला मी आतापर्यंत, कारण ही बावडी पण दिसत नाही समोरची. जी विहीर आहे ना त्या विहिरीत पाणी लागला वरपर्यंत, असे कोपरे भरले. तर नशीब आम्ही किओरनं लवकर निघालो. पाणी बघा काय व्हावा होता. एवढा बेकार पाणी खैना खैना घुसता बघा, वरसून काहीतरी व्हाळ परातलो त्यामुळे. घुसता बघा, वाट भेटत नाही ना पाणी घुसता. अरे पाणी जाम हा. कसलो कसलो येता बघा पावसा बेकार.
ए नको, ए नको. श्या भरपूर पाणी आहे. मरणाचा मेल्या. या साईडला ह्यो जोरदार पाऊस लागता माळवसा आता. आणि पाणी बघा खैना घुसला, पूर्ण शेतीची वाट वगैरे लागली आहे इकडे. हे बघा, आपलं व्हाळ पण पूर्ण परतान गेलो दुसऱ्या साईडला, पाणी खैना पण जाता. पाण्याचा फोर्स एकदम बेकार हा, बघू शकता तुम्ही. रान पण झोपला या. मम्मीन भरले ना सर टाकीमधून, लाल लालच आहे.
भरले ना. आता खाली बसलं तो गाळ तो.
कारण तेवढं पाईपमध्ये आणि पाणी गेलं. काल केवढा पाणी जात होता, आता पाणी कमी झालं. रात्री 8:30 पर्यंत तरी हई वरना पाणी जात होता. आणि या साईडला ही बघा सगळाच झोपला झाली ही बघा. आता हे JCB आणून सगळं काढूच लागतं, कारण हे पाईप वगैरे जाम झाले आहेत. हे बघा, कारण पहिलं खोल होतो आणि आता पूर्ण बघू गेलास तर एकच लेवल झाली आहे. पडलो हो. पुरानंतरची स्थिती. वाहवत गेला काय, आतच झोपला कडे. दाखवूया. होय तोडतो. काय बघा झाला, म्हणजे पाणी काय फोर्सने येत होता वरना, विचार करा. इकडनं जा पाणी येत होता म्हणजे ह्यो पण व्हाळ आमचो अर्धो परतलो आणि असं इकडनं असं पाणी इकडनं डायरेक्ट खाली. लय पाऊस होतो बाबा, बेकार बेकार. वरचा पण भात झोपला त्यांचा. या सगळा यशच्या काकांचा आणि यशच्या पप्पांचा, एवढाच सगळा भावांचा दोघांचा त्या साईडने. ह्याचं पण ब्लॉग आपण तेव्हा टाकलेलं जेव्हा इकडे भात शेती करत होतो तेव्हा पण, म्हणजे तरव लावत होतो. पण आता बघा काय झालं, ही जी फुलं वगैरे आपण वापरणार होतो दसऱ्यात ती पण आता गेली. या जरासाठी वाचला. आता आपण असं सुतारवाडीच्या रस्त्यावरती आणि ह्या साईडला पण बघा प्रथमेश आणि कोपरे, आपण ह्याचो पण व्हिडिओ टाकलेलो. ह्या साईडला पण हा काय वाहन गेला, हा येतो येतो तकडे. तो अभिदादा तकडनं आवाज देता कणकवलीकर म्हणून, जाऊया तकडे. पण सगळेजण इकडे बघू केले आता.
बघा.